नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
शाळा प्रवेश उत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस, रायगड जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत. आजपासून शालेय वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसला सुरुवात झाली असून जिल्हाभरात शाळा प्रवेश उत्सव साजरा होत आहेत. याच पार्श्वभूमीवर रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी नवगाव येथील शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांचा उत्साहात स्वागत करत या नव्या वाटचालीस प्रेरणादायी सुरुवात केली. शाळेच्या पहिल्या दिवशी जिल्हाधिकारी जावळे यांनी नन्हा मुन्ना विद्यार्थ्यांशी संवाद साधला. या त्यांच्यासोबत हास्यविनोद करत वातावरण प्रसन्न केले. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून उपस्थित पालक, शिक्षक आणि ग्रामस्थ यांचेही मन भरून आले. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांसोबत खास सेल्फी घेत सकारात्मक संदेश दिला. शिक्षण हा आनंदाचा सण असतो. कार्यक्रमाच्या दुसऱ्या टप्प्यात जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय पाठ्यपुस्तकांचे वाटप करण्यात आले. शालेय विभागाच्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना या वर्षाच्या सुरुवातीलाच पूर्ण पाठ्यसामुग्री उपलब्ध झाली आहे. त्यामुळे शिक्षणात सातत्य राहील असा विश्वास शिक्षण क्षेत्रातील अधिकारी आणि शिक्षकांनी व्यक्त केला. शाळा प्रवेशोत्सवाच्या निमित्ताने रायगड जिल्ह्यात विविध शाळांमध्ये रंगीबेरंगी सजावट, बालमैत्री गाणी, सामूहिक प्रार्थना, पालक शिक्षक संवाद अशा उपक्रमांनी पहिला दिवस साजरा करण्यात आला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी निलेश फुंडेंसह तृप्ती भोईर, रेवदंडा.